नमस्कार, रसिकाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आपण आज बनवणार आहोत खाऱ्या शंकरपाळ्या, कारण दिवाळी संपलेली आहे आणि दिवाळीत आपण मस्त गोड शंकरपाळ्या पाहिलेल्या होत्या, त्याचाही व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर खाऱ्या शंकरपाळ्या म्हणजे ज्याच्यामध्ये साखर अजिबात नाहीये आणि म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे तर त्यांच्यासाठी अगदी उत्तम आहे, कारण त्यांना साखर ही वर्ज्य असते, त्यामुळे खाऱ्या शंकरपाळ्या करू शकतो. पण खुसखुशीत चांगल्या मस्त आणि चहामध्ये बुडवून खाण्यामध्ये त्याची काहीतरी वेगळीच मजा आहे. सो आज आपण करणार आहोत खाऱ्या शंकरपाळ्या. त्यासाठी आपल्याला करायचं आहे आता सर्वात पहिले आपल्याला पीठ भिजवावं लागेल. सो पीठ भिजवायला घेऊया.
सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे तेल. आता ते घ्यायचे वजन करून. तर माझ्याकडे हे वजनाचं काटा आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये दोनशे एम एल एवढं मोजून तेल घेते. पण जर हे वजन काटा नसेल तर मग काय करायचं, तर मग वाटीचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. या वाटीने म्हणजे घरातल्या वाटीने एक सव्वा वाटी तेल आपल्याला हवंय. ते मी गरम करत ठेवलेलं आहे. गरम गरम तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे छान आपल्या मोहन जे आहे ते आपल्याला गरम तेलाचं ह्याच्यात टाकायचं आहे. मैदासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे चाळून, म्हणजे काही लम्स नको राहायला. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. तर ह्याच्यामध्ये मी दोन चमचे, आपले छोटे जे चहाचे चमचे असतात ते मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. हा घेतलेला आहे मी ओवा, भाजून वगैरे नाही घेतलाय, डायरेक्टच घेतलेला आहे. हा जवळजवळ दोन टेबलस्पून आहे आणि तेवढं ओवा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे छान असा वास मस्त येतो. तर हे गरम आहे तेल आणि ते अशा प्रकारे टाकायचे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचे आपल्याला पीठ. पण हाताने मिक्स न करू, कारण तेल खूप गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो, म्हणून मग चमच्याने आधी मी मिक्स करून घेते. सगळं पूर्ण तेल ह्याच्यामध्ये जिरणार आहे. हा आपण जो मैदा घेतलेला आहे तो एक किलो घेतलेला आहे. जर तुम्हाला कमी प्रमाणात करायचे असतील तर ह्याचं निम्म प्रमाण घ्यायचं आणि करायचं. आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अगदी परफेक्ट छान खुसखुशीत अशा शंकरपाळ्या, खाऱ्या शंकरपाळ्या तयार होतात. तर नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि जर चांगले झाले शंकरपाळ्या, आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये चहामध्ये वगैरे खाण्यासाठी आपण घरातल्या घरात हे बनवून ठेवू शकतो. बाहेरच्यापेक्षा ही पदार्थ खूपच आपल्याला स्वस्त पडतात. थोडीशी मेहनत होते, परंतु जर पदार्थ फसणार नसेल तर तो अगदी उत्तम. पण या प्रमाणात केला तर नक्कीच नाही फसणार. हे बघा, आपण असं हाताने कुस्करून घेतलेलं आहे. आणि नंतर आपल्याला घ्यायचं आहे थंड पाणी. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला एक गोळा पिठाचा तयार करून घ्यायचा आहे. ते थोडं थोडं पाणी टाकून मी करून घेतेय. आणि मग नंतर आपल्याला शंकरपाळ्या लाटायच्या याच्यापासूनच.
याच्यामध्ये साखरेचं प्रमाण आपल्याला अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे ज्यांना डायबिटीस वगैरे त्यांच्यासाठी पण उत्तम आहे, चहामध्ये खाऊ शकतात. आणि आता गोड खाऊन कंटाळा आला आहे आणि रोजच्या काहीतरी खायला आपल्याला थोडंसं हवं असतं, तर हा खाऊ मस्त आहे. तर
सो पीठ वगैरे आपण भिजवून तयार केलं होतं आणि ते जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला भिजत मुरत ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला करायला घ्यायचे आहेत शंकरपाळ्या. सो एकदम परफेक्ट असं पीठ मळून तयार झालेलं आहे. याला अजून एकदा आपण थोडंसं असं मळून घेऊया आणि मग आपण शंकरपाळ्या लाटायला घ्यायच्या. तर मी ज्या प्रकारे जोर देतेय त्या प्रकारे तुम्हाला समजत असेल की ते किती कडक आहे आणि किती नरम आहे. म्हणजे खूप नरम नको आहे, खूप कडकही नको आहे, जसं आपण पुरीला वगैरे करतो, मीडियम आपल्याला त्याच्यामधलं हवं आहे. सो एकदम परफेक्ट असं कन्सिस्टन्सी आहे, झटकेपट होणार आहे आणि मस्त चहात खायला. चला मग करायला घेऊया.
आता हे पिठाचा मी एक गोळा घेतलाय, थोडासा मोठाच घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे एक छान मोठी अशी जाडसर एक पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर आधी मी त्याला व्यवस्थित मळून घेते, त्याच्या काठा वगैरे करून घेते आणि मग याला आपल्याला घ्यायचे लाटायला. लाटताना पीठ वगैरे कशाचाही वापर करायचा नाहीये आणि मग लाटून घ्यायचे. इव्हनली आपल्याला म्हणजे सगळीकडनं सम असं आपल्याला लाटून घ्यायचे, म्हणजे छान अशा शंकरपाळ्या तयार होतात. नाहीतर मग कुठेतरी पातळ कुठेतरी जाड असेल तर मग शंकरपाळी व्यवस्थित होणार नाही. आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे शंकरपाळी तळल्यानंतर पण अशी मस्त फुगते. आणि आता मग करायचे आपल्या काप, तर काचणी तुम्ही घेत घेऊ शकता किंवा मी आता सुरीचा वापर केलेला आहे आणि चौकोनी शंकरपाळ्या आपण करणार आहोत. मीडियम साईजच्या करायच्या. आणि मग ता एक साईडला आपण ठेवलेलं आहे तेल तापत, तर मस्त आता तळून काढूया. तेल व्यवस्थित मीडियम हीटला पाहिजे, नाहीतर मग टाकल्या टाकल्या लगेच असं लाल झाल्या तर मग आतून त्या कच्च्या राहतात. आता बघा त्या तळाशी बसतात सध्या आणि मग नंतर हळूहळू त्या वरती येतील, म्हणजे याचा अर्थ तेल अगदी व्यवस्थित बघा आता वरती आलेत, म्हणजे लगेच त्या वरती आल्या तर मग ते तेल खूप जास्त तापलेलं असेल मग ते लाल पडतं. तर मग बारीक मंद आचेवरती आपल्याला, म्हणजे एकदम बारीक नाही, बारीकपेक्षा थोडंसं जास्त, म्हणजे एकदम मीडियम हीटवरती आपल्याला त्यांना शिजवून घ्यायचे. ब्राउनिश कलर येईपर्यंत त्याला तळायचे आणि मग काढायचे. आणि आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत रेडी. मी बाकीच्या तळून घेते, तोपर्यंत चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि थंड करायच्या आणि मग नंतर भरून ठेवायच्या का मस्त अशा शंकरपाळ्या तयार होतात. या आपण एक किलोच्या शंकरपाळ्या तयार केल्या होत्या, तर किती शंकरपाळ्या तयार होतात आपल्या एकूण वजनामध्ये ते सुद्धा आपण बघणार आहोत की आपल्या वजनामध्ये नंतर किती झाल्या.
तर बघा शंकरपाळ्या एक साईडला मी काढून घेते आणि नंतर मग आपल्याला थंडसुद्धा करून घ्यायचं. तर या शंकरपाळ्या झाल्यात रेडी. मी वजन केलेलं आहे तर बघा तेराशे ग्रॅम म्हणजे तर मस्त असे शंकरपाळ्या झाल्यात रेडी. आणि अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन भेटणार पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
सो आपल्या एक किलोच्या शंकरपाळ्या बनून तयार झालेल्या आहेत आणि खूप छान मस्त अगदी क्रिस्पी लागतात, खुसखुशीत होतात, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही कराल तर शंकरपाळी अजिबात फेल जाणार नाही, अजिबात कडक होणार नाही. करून बघा आणि मग नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या शंकरपाळ्या कशा झाल्या.